जागतिक महिला दिनानिमित्त पुणे पीपल्स बँक मार्केट यार्ड शाखा पुणे यांच्या वतीनं विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आलेला आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या या महिलांचा सन्मान आज या बँकेच्या वतीनं करण्यात आलेला आहे आणि आज हा जो काही सन्मान सोहळा झालाय, हा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या मार्केट यार्ड शाखेत जागतिक महिला दिनाचा सोहळा दिमाखात साजरा करण्यात आला. स्त्री शक्तीला सन्मान आणि प्रेरणा देणाऱ्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील महिलांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या वैशाली छाजेड मॅडम आणि श्वेता मोहिते ढमाळ मॅडम यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. यावेळी सामाजिक, राजकीय तसेच लघु उद्योग क्षेत्रातील अनेक महिलांनी आपली उपस्थिती लावली. या प्रेरणादायी उपक्रमाचे संकल्पक बँकेचे अध्यक्ष जनार्दन रणदिवे आणि बँकेचे आधारस्तंभ सुभाष मोहिते होते. या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यात राणासाहेब आणि विस्पुते मॅडम यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाच्या नियोजनात मार्केट यार्ड शाखेचे शाखाधिकारी आनंद चौधरी आणि त्यांच्या कार्यकुशल सेवक वर्गाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या विशेष सोहळ्यात आप्पासाहेब घनवट, कांचन दोडे, ॲडव्होकेट भारती नळे, सुनीता जंगम, रुपाली घनवट, अंजली साकुरकर, वनमाला चौधरी, निरिमा रासने, माजी नगरसेविका मोहिनी देवकर, आदिती चौधरी या मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा चौधरी यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. महिला दिनानिमित्त आयोजित या सोहळ्यात महिलांच्या सामाजिक योगदानाची दखल घेत त्यांना सन्मानित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करत त्यांना प्रेरणादायी शब्दांनी प्रोत्साहन दिलं. स्त्री शक्तीचा उत्सव साजरा करणारा हा कार्यक्रम उपस्थित सर्वांनी मोठ्या उत्साहात अनुभवला.
दिवस फार उत्साहाने आपण पुणा पीपलमध्ये साजरा करत आहोत आणि हा नेहमीच हा उत्साह एकदम उदंड असतो because of one and only आपले आनंद सर. ते नेहमी एवढं सगळ्यांना जुडवून आणतात, कार्यक्रम एवढं सुंदर करतात. तर one round of clap for Anand sir आपण करू. आणि just for the Women's Day मी असं सांगेल की सगळ्यामध्ये काही ना काही स्पेशल असतं. कोणी स्वतःला कमी किंवा मोठं छोटं समजू नये. ते जे स्पेशल आपल्या आत असतं त्याला हुडकून काढायचं, त्याच्यावरती विचार करून त्याला you should find out that speciality आणि त्याच्याने आपली अस्तित्व, आपली ओळख आपणच बनवायची. म्हणजे आपण आपल्याला एक चांगला दर्जा देऊ शकतो आणि मग आपले मुलं, घरातले सगळ्यांसमोर आपण आपलं एक आयडेंटिटी प्रयत्न करून करू शकतो. So everybody should do that. तो I think आपण सगळ्यांनी ते करायला पाहिजे. आणि आनंद सरांना शुभेच्छा देते की हे 150 करोड, 150 क्रोर्स तर 200 करोड लवकरच हो. आणि त्यात आपण सगळ्या बहिणी आहोत आनंद सरांच्या, तर आपली यांनी मदत करायला पाहिजे. सगळ्यांनी जरी पाच पाच खाते आणले आपल्या मैत्रिणीचे, घरातले, आजूचे बाजूचे, तर आपण आज इथे 25 लोक आहोत, तर मल्टिप्लिकेशन होऊन नेक्स्ट I think 250 crores जाईल, है ना?
तर all the best Anand sir and everybody. Please, बँकेत आला आहात तर आपली शक्ती ते पण म्हणजे जसं आपण काम करतो, आपल्याला मदत केली आनंद सरांनी, तसं ते दुसऱ्यांना पण करतील. तर आपण तशा आपल्या मैत्रिणींना जोडून घेऊ बँकेत. कोणाला काही गरज असेल तर छोटे लोन्स असतात, काय कार्य व्यवसाय सुरू करण्यासाठी काही पण असलं तर पुणे पीपल बँक महिलांसाठी नेहमीच अग्रसर असते आणि आउट ऑफ the way जाऊन सगळ्यांना मदत करते. So all the best to each one of you.
आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे आलेली प्रत्येक जण काही ना काहीतरी वेगळ्या क्षेत्रात काम करते. प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक जणांकडून शिकण्यासारखं काहीतरी आहे. मला वाटतं इथून जाताना आपण प्रत्येक जण काहीतरी घेऊन जाणार आहोत की आपल्यात काय आहे ते आहेच, पण दुसरीनी पण काय केलं त्यातून आपण स्वतःला इन्स्पायर कसं करू, त्याच्यातून मोटिवेट कसं होऊ आणि पुढे कसं जाऊ हे करू शकतो. असं नाहीये की तिने केलं म्हणून मी करते, ह्यापेक्षा दुसऱ्यातही काहीतरी आहे ते आपणही करू शकतो. सो हा एक मोटिवेशन घेऊन जाऊयात. आता तुम्ही खरं तर डिपेंड कोणावर राहायची गरज नाहीये, आपण सगळं करू शकतो, मल्टीटास्किंग आपण करू शकतो, म्हणजे आपण जास्त चांगल्या पद्धतीने ते हँडल करू शकतो. सो मला वाटतं कोणावर डिपेंडंट राहायची तशी गरज नाही, आपण स्वतः सक्षम आहोत. सो आपण हेच करून जाऊ की you alone are enough असं म्हणून पुढे जाऊयात. आपल्या महिलांना छोट्या छोट्या गोष्टीत प्लॅनिंग करायची चांगली सवय असते. जर एखादी तुमच्याकडे काही स्कीम असेल की असं काहीतरी होऊ शकतं बँकेत इम्प्लिमेंट, त्यामुळे बँकेचा धंदा वाढू शकतो, तर नक्की असं काहीतरी सुचवा.
मी सुजाता प्रणय विस्पुते, पुणे पीपल्स परिवारामध्ये मी असिस्टंट जनरल मॅनेजर म्हणून काम करते. तुम्ही सगळ्या महिला, म्हणजे महिलांकडे आज काय जबाबदारी नाहीये. प्रत्येक महिला जन्म घेतानाच अनेक गुणांसकट जन्म घेते, म्हणजे निसर्गानेच तिला ती देणगी दिलेली आहे. नियोजन असेल, ऍडमिनिस्ट्रेशन असेल, शिस्त असेल, अशा अंगभूत काही गुणांसकट बायकांचा जन्म होतो. त्यांना शिकवण्याची गरज लागत नाही. म्हणजे सृजनशीलता निसर्गाने स्त्रीला देतानाच काही अंगभूत गुणांसकट ती दिलेली आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणजे आज आपण या महिला दिनानिमित्त बघतो आहोत की समाजातल्या अगदी एक 12वीच्या मुलीचा आपण सत्कार केला. ते डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकार, सगळ्या तुमच्या अमूल्य वेळ त्याच्यातून वेळ काढून पुणे पीपल परिवाराच्या या कार्यक्रमाला आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. पुणे पीपल बँक कायम अर्थसहाय्यासाठी एक पाऊल पुढे असते. कुठलंही कार्य करायचं, व्यवसाय करायचा, मुलांचं शिक्षण करायचं, गाडी, घर, या प्रत्येक गोष्टीसाठी अर्थसहाय्याची गरज असते, कर्जाची गरज असते. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही मदतीची, कर्जाची गरज असेल तर तुम्ही न संकोच करता दोन कागदपत्र कमी जरी असतील तर तुम्ही मार्केट यार्ड शाखेमध्ये सरांशी संपर्क साधा आणि तिथेही काही अडचण आली तर मी इथेच बसलेली असते. कायम बँकेमध्ये तुमच्यासाठी स्वागत आहे. कधीही या. कर्ज आणि कुठल्याही प्रकारच्या बँकिंग सेवेसाठी बँक तुमच्यासाठी कायम उपलब्ध असेल. तुम्ही सगळ्या अति उत्साहाने बँकेच्या कार्यक्रमामध्ये आलात, त्यासाठी मी बँकेतर्फे सगळ्यांचे आभार मानते.
महिला बहिणींना दरवर्षी आम्ही पुणे ते पीपल बँकेतर्फे आनंद सर <clears throat> madam सोबत कार्यक्रम भरवतो. खूप छान प्रकारे हा कार्यक्रम होतो.
पुणे पीपल्स बँकचे मॅनेजर आहेत आता आपल्यासोबत आनंदजी चौधरी, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर, काय सांगाल, आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त हा जो काही महिलांचा सन्मान केलेला आहे, कशा पद्धतीचा आज हा सोहळा पार पडलाय?
माझ्या बँकेने नेहमीच महिलांचा सन्मान केलेला आहे. गेले 10 वर्ष आपण अविरत रीतीने महिला दिन साजरा करतो. विविध प्रकारची रिकरिंग्स, त्यानंतर सेव्हिंगची खाती आणि लोन्स बद्दल महिलांना आपण अवेअरनेस दिलेला आहे. या पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे बराचसा ओघ याचा राहील. तसंच विविध माध्यमांमधनं स्त्री शक्तीचं जागर म्हणजे तुम्ही जर बघितलं तर शंकरांनी पार्वतीला जेव्हा वरदान दिलं तेव्हा महिषासुराचा वध देखील स्त्रीनंच केला होता आणि कालिका माता तिचं नाव. आणि आपण नवरात्रामध्ये या स्त्री शक्तीचा जागर करतो, कुमारिकांचं पूजन देखील करतो पंचमीला, की त्यांचं स्वतःच आई हवी आहे, बायको हवी आहे, प्रेयसी हवी आहे आणि तसंच यापुढे मुलगी पण हवी आहे, असा आपण संकल्प बँकेतर्फे सगळ्यांना देतो आहोत. आणि सर्व महिलांनी माझ्या शॉर्ट निमंत्रणाला अत्यंत बोलवून इथे त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल माझ्या सर्व भगिनींचा मी आदरपूर्वक सन्मान करून त्यांना विनंती करून नमस्कार करतो. जशी लाडकी बहीण योजना चालू आहे तसंच माझ्या बँकेने देखील तोच कार्यक्रम पुढे राबवून त्यांच्या छोट्या छोट्या व्यवसायांना आर्थिक बळ देण्याचा उद्दिष्ट देखील बँकेने ठेवलेला आहे. तरी तुम्ही त्याचं प्रमोशन पेपरमध्ये आणि याच्यात करावं अशी आम्ही विनंती तुम्हालाही करतो आहोत. हे कार्य महिला दिनाचं जे आहे ते प्रमुखतः बँकेने आम्हाला सर्क्युलर काढून दिलेलं आहे. या कार्यक्रमाला आमच्या लाडक्या दोन डायरेक्टर आहेत. एक म्हणजे माझ्या श्वेता धमाळ मॅडम ज्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये आहेत, तसंच बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये आमच्या कोठारी साहेबांच्या मुलगी सौ वैशाली छाजेड या देखील आहेत. तसंच या कार्यक्रमाला मला श्री राणा साहेबांनी सांगून तसंच माझ्या मागे खंबीर रीतीने उभे असलेला माझ्या सौ स्पुते मॅडम यांचा देखील मी या कार्यक्रमामध्ये उल्लेख आवर्जून करू शकतो, कारण त्यांचा सपोर्ट शिवाय मी काहीच पुढे करू शकलो नसतो आणि तो सपोर्ट मला कायम असाच मिळावा ही पण मी त्यांना विनंती करतो.
सुनीता संजय जंगम. मी आत्ता सध्या गेले 5 ते 7 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रभाग 29 मध्ये महिला आघाडीवरती कार्यरत आहे. महिला आघाडीचे अध्यक्ष म्हणून काम करतेय आणि माझा स्वतःचा कम्प्युटर सेल अँड सर्व्हिसेसचा व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये रिपेअरिंग वगैरे म्हणजे सगळ्याच प्रकारचं कम्प्युटर रिलेटेड जे काय असतं, ऑफिस स्टेशनरी पासूनचं सगळं, हा छोटासा व्यवसाय आहे. इतकं छान वाटलं की महिलांचा सन्मान पुणा पीपल्सनी केला आणि सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना अगदी इतकं आदर सत्कार केला गेला, अगदी भरून आले. खरं तर असं वाटतंय की चला माहेरी आल्यासारखं वाटतंय की दादांनी बोलवलं आणि आम्हाला त्याचा बहिणींच्या रूपात की सगळ्यांना असं वाटायला लागलं की चला भावाने, मोठ्या भावाने बोलवलंय आणि तिथपर्यंत पोहोचलो. आणि आप्पांचेही खूप खूप धन्यवाद की आपण मला फोन करून सांगितलं.
ते मी डिझायनिंग आणि प्रिंटिंगचं काम होतं. मला खूप आनंद होतोय की आज पुणे पीपल्सकडनं हा महिला उत्सव साजरा केला जातोय, त्यांचा सत्कार केला जातोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज पहिल्यांदा असं पाहण्यात येते की महिलांचा सत्कार करण्यासाठी सगळे पुरुष मंडळी पळापळ करतात, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
मी कल्याणी सागर वनारसे. माझं इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे आणि प्लस हॉटेल व्यवसाय पण आहे. नवी पेठेमध्ये मी स्वतः हॉटेल चालवती आहे आणि इंजिनिअरिंग वर्कशॉप पण आहे. दोन्ही मिळून आम्ही हे करत आहोत. आणि पुणा पीपल्सनी मला इथं बोलवून माझा एवढा छान सत्कार केला, त्याच्याबद्दल पुणा पीपल्स आणि आनंद सरांचे खूप खूप धन्यवाद.
यशवंत छत्रे. मी गेली 20 वर्ष इन्व्हेस्टमेंट प्लॅनर म्हणून काम करत आहे आणि मला पूर्णा पीपल्सनी बोलवलं त्याबद्दल आणि सत्कार केला. आणि आनंद सर घरचेच आहेत, त्यामुळे त्यांनी आग्रहाने सांगितलेलं आहे आणि महिलांचा सत्कार आहे, सगळ्या एकमेकांना आपण भेटतो, त्यामुळे जरा बरं वाटतं, त्यामुळे मी इथे आलेले आहे.
मी कांचन दोडे. माझं महात्मा फुले मंडई चौकी शेजारी बांगडीचं दुकान आहे आणि मी गेली 20 वर्ष महिलांसाठी काम करते. महिलांसाठी काम करण्यामध्ये बचत गटांच्या, महिलांच्या बचत गटांना व्यावसायिक प्रशिक्षण हे देतेच, पण त्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांवर अत्याचार होतात, ज्या मुलींवर अत्याचार होतात, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करते, त्यांना त्यांना त्यासाठी मदत करते. आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्राची वाघीण, झाशीची राणी असे आतापर्यंत अनेक किताब मिळाले आहेत. आणि हे आहे माझं सगळं प्रोफाईल. पुणे पीपल्सच्या जे 150 कोटीचं जे त्यांनी केलंय, त्यांना अजून पुढे त्याच्यामध्ये यश मिळो आणि त्यांनी आमचा आज सगळ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.
मी अंजली अभिजित साकुरकर. मी पिंपरी चिंचवड इंजिनिअरिंग कॉलेज इथे गेली 25 वर्षे प्रोफेसर आहे आणि बँकेला आणि सर्व माननीय अधिकाऱ्यांच्या मी अशा प्रकारचा एक कार्यक्रम आयोजित करून एक प्रकारे आमच्या या सर्वच आमच्या भगिनी वर्गाच्या कामाची पावती जी दिली आहे, तर त्याबद्दल मी आभारी आहे.
माझं नाव ईश्वरी शिवाजी कदम आहे. मी एक स्पोर्ट पर्सन आहे आणि मी टोटल 4 स्पोर्ट्स खेळते आणि माझा मुख्य स्पोर्ट्स हा लाठीकाठी आहे. म्हणजे मी पहिल्यापासूनच लाठीकाठी खेळते आणि मी बरेच मुलांना ट्रेन सुद्धा केलंय. तर म्हणजे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक प्रत्येक मुलीला आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी ऍटलिस्ट थोड्या तरी गोष्टी आपल्याला यायला पाहिजे. म्हणजे माझं एज यासाठी लहान आहे, पण मी पहिल्यापासून अनुभव घेते या गोष्टीचा की एका मुलीला स्वतःचं संरक्षण करता येत नाही, तर त्यासाठी आपण स्वतःचं संरक्षण करण्यासाठी एक तरी कला आपल्या अंगामध्ये असली पाहिजे, एवढंच माझं मत आहे. आणि मला इथं बोलवलं त्यासाठी thank you.
आज मला आनंद सरांनी बोलवलं, त्याच्यामुळे इथे यायचा प्रसंग आला. महिला दिनानिमित्त सगळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्हाला आदिती मॅडम आम्हाला 3 वर्ष मला सातत्याने बोलवतात आणि आम्ही सातत्याने पुणे पीपल्स बँकेमध्ये हा जो महिला दिन दरवर्षी साजरा होतो त्यावेळेस येते. तसंच मी स्किलेट्स फाउंडेशन बरोबर पण काम करते. आमचा मी सक्षम म्हणून ग्रुप आहे, महिला तयार झालेल्या आहेत आणि त्यांनी खूप छान प्रगती पुढे केलेली आहे. यांचा बुके माननीय निर्मला सीतारामन यांच्यापर्यंत आपला पोहोचलेला आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या आपल्या अध्यक्षा, सर्व महिला आणि पुणे पीपल्स बँक, नमस्कार. माझं नाव सौ निलिमा प्रशांत रासने. मी कसबा पेठेत राहते. काम तर आवड आहे समाजकार्याची, पण समाजकार्य करता करता आपलं घरकाम करून समाजकार्य कसं करता येईल याचा उत्तम मेळ साधण्याचा प्रयत्न करते. आमच्या समाजामध्ये 2 वेळाला महिला अध्यक्षपद म्हणून काम केलंय.
घनवट माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. मी बिझनेस सांभाळून माझं घर पण सांभाळते आणि बँकेने आम्हाला इथं बोलवल्याबद्दल त्यांचं मनापासून दरवर्षी ते आम्हाला बोलवतात, महिलांचा सत्कार करतात, त्यामुळे इतकं छान वाटतं ना की मी त्यांना गेल्या शनिवारीच विचारलं की का नाही केलं, ते म्हणले या शनिवारी. म्हणजे खूप छान वाटतं की मनाला की दरवेळेस महिलांचा सत्कार करतात, बोलवतात, त्याबद्दल छान, त्याबद्दल बँकेचं मनापासून धन्यवाद.
आहे पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकमध्ये आणि साधारणपणे आपल्या बँकांचं जे मूलभूत जे महिलांच्या बाबतीत म्हणजे महिलांमध्ये आर्थिक साक्षरता जी गरजेची आहे त्याबद्दल अवेअरनेस जो आहे तो बँकांच्या माध्यमातून होत आहे. आणि पुणे कोऑपरेटिव्ह बँक जी आहे यांचं जे ब्रीदवाक्य आहे की विश्वासाचा हात आणि मोलाची साथ, त्याप्रमाणे मी आभारी आहे की मला या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिली.
मी मोहिनी राजेंद्र देवकर, माजी नगरसेविका आहे. सर्वप्रथम इथं जमलेल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांचं स्वागत करते. आज मोठ्या संख्येने सर्वच महिला, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आज इथं आल्यात आणि त्या महिलांचा आज सत्कार पुणे पब्लिक कोऑपरेटिव्ह बँकेने ठेवलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः कोऑपरेटिव्ह बँकेतील सर्व सभासदांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि खरोखरच एक चांगला उपक्रम त्यांनी केलेला आहे. आज आत्ताच एक ताई बोलल्या का बँकांच्या माध्यमातून महिलांना खूप काही सहकार्य होतं. खरं सांगायचं म्हणजे बँकांच्या सहकार्यामुळेच आज महिला प्रत्येक क्षेत्रात अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी करतात, वेगवेगळे व्यवसाय करतात आणि त्या व्यवसायातून त्या स्वतःच्या बाहेर उभे राहिलेल्या आहेत. खरोखरच म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे का आज 50% जास्त महिला सर्व क्षेत्रात कार्यरत आहे आणि मला खरोखरच सांगताना अभिमान वाटतो का आपली महिला ही घर, चूल आणि मूल एवढ्यापुरतंच मर्यादित न राहता आज प्रत्येक क्षेत्रात ती घरातलं सगळ्यांचं करून, महिला म्हणलं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ती कुठेही मोठ्या ह्याच्यावर गेली तरी तिला घर सांभाळणं हे आहे आणि आहे आणि ते घर सांभाळून आज आपल्या पायावर उभं राहिलेली आहे आणि प्रत्येक क्षेत्रात तेवढ्याच हिरिरीने ती सहभाग घेते.
आणि मी आज दानवे सरांचे खूप आभार मानते. आज त्यांनी आम्हाला इथं सगळ्या महिलांना बोलवलं आणि महिलांचे सत्कार केले, त्यामुळे महिलांना उत्स्फूर्त सत्कार झाले की महिलांना उत्स्फूर्त येते काम करायला. आणि मी सगळ्या महिलांना, माझ्या बचत गटाच्या महिलांना सांगेन की 1500 रुपये लाडकी बहिणीचे मिळतात, तिथं आम्ही 1000 रुपये नक्की खाते दर महिना, आम्ही दर महिना चालू करू, एवढी मी सांगते सगळ्या महिलांना.
माझं नाव सौ सरिता प्रसाद भारते. मी HR म्हणून होते 12 वर्ष एका कंपनीमध्ये, पण आता सगळ्यात मोठी ड्युटी करते घरची, कारण ती ड्युटी सगळ्यात मोठी असते आणि महत्वाची असते, त्याच्यामुळे मी सुखी आणि समाधानी आहे. बाकी बऱ्याच महिला खूप छान पद्धतीने आपला व्यवसाय आणि नोकरी सांभाळतात. त्या सगळ्यांसाठी पुणे पीपल्सनी खूप छान दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम अरेंज केला, त्याबद्दल पुणे पीपल्स बँकेचे आभार.
आदिती आनंद चौधरी, आनंद चौधरींची मिसेस. पुणे पीपल्स बँकेने महिला दिनाचं जे औचित्य साधून महिलांचा जो सत्कार केला आहे त्याबद्दल पुणे पीपल्स बँक सर्व कर्मचारी, सर्व सदस्यांचा आभार मानते. धन्यवाद. आणि मी बँकेच्या वेळेत हे कसे पोहोचतील त्याचे काम मी घरी करते.
शाखाधिकारी म्हणजे ब्रांच मॅनेजर आनंद चौधरी यांची मी मुलगी आहे. Thank you, तुम्ही मला ऐकून घेतलं पहिलं म्हणजे सुरुवातीपासून अँकरिंगसाठी. <laughs> ओके, मी स्वतः मी MCom करतेय, CA करतेय, CMA करतेय, लाठीकाठी सुद्धा खेळते मी. त्यानंतर आलीच लहर तर पोवाडा पण करते. तर महिला दिन मी गेले 3 वर्ष महिला दिनासाठी इथे येते बाबांच्या आमंत्रणावरनं. आपण स्वयंसिद्ध आहोत हे मला दरवर्षी कळतं. दरवर्षी एक अभिमान वाटतो की नाही, मी मुलगी आहे, मी पुढे जाऊन आई होईल, बहीण आहे, एक मैत्रीण आहे आणि या सगळ्याचा मला अभिमान वाटतो. त्यासाठी खरंच आपल्या सर्वांचं खूप खूप thank you. तुम्ही मला एक इन्स्पिरेशन आहात तुम्ही सगळे. इव्हन प्रमुख पाहुणे, आपण सगळेच मला एक इन्स्पिरेशन आहात, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद.